या भागात आल्यावर अर्थातच कैलासवासी आर आर आबांनी केलेलं काम, त्यांनी केलेलं योगदान, एका जिल्हा परिषदच्या इलेक्शनपासून त्यांची सुरुवात झाली आणि राज्याच्या उपमुख्यमंत्री पदापर्यंत आणि राज्याचे कर्तृत्ववान गृहमंत्री म्हणून आजही त्यांचा उल्लेख करतात. आज आपण बघता इथे अनेक मुली असतील पोलीस खात्यातल्या, किंवा ह्यांचीही भरती कदाचित आर आर आबांच्याच काळात झाली असेल. या राज्यातली सगळ्यात मोठी पोलीस भरती कुणाच्या काळात झाली तर ती आर आर आबांच्या झाली आणि पारदर्शकपणे झाली. एकही परीक्षा पुढे ढकलली नाही, कुणालाही अडचण झाली नाही आणि मुलींनाही समान अधिकार देण्याचं काम त्या भरतीमध्ये झालं. ही आपल्या सगळ्यांसाठीच एक अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट. आर आर आबांच्या काळात अनेक वेगळे प्रश्न राज्याचे त्यांनी सोडवण्याचा खूप प्रयत्न केला. संघटना कौशल्यही त्यांच्यात होतं आणि कॅबिनेटमध्ये सगळ्या मित्र पक्षांनाही घेऊन एकत्र जाणं.